नमस्कार, करमाळकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मंडळी, श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा निकाल काल आपण वेळोवेळी अपडेट सर्वांना देत राहिलो, त्याला आपणा सर्वांचा प्रतिसाद देखील चांगला होता. परंतु रात्री उशीर झाल्याकारणानं आपण हा निकाल सर्वांपर्यंत संपूर्णतः देऊ शकलो नाहीत. तर या निकाल देण्यासाठीच आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. यामध्ये विद्यमान आमदार नारायण आबा पाटील यांच्या पॅनलने संपूर्ण एकवीसच्या एकवीस जागा जिंकत या निवडणुकीत इतिहास रचलेला आहे. सर्वच्या सर्व जागा नारायण आबा पाटील यांच्या पॅनलला गेलेल्या आहेत. तर माजी आमदार संजय मामा शिंदे यांचा स्वतःसहित संपूर्ण एकवीस उमेदवारांचा पराभव झाल्याची नामुष्की त्यांना मिळालेली आहे. यामध्ये सर्वच्या सर्व गटांमधील जेऊर गट तसेच रावगाव, पोमलवाडी, सालशे, केम या पाच उत्पादक गटातून प्रत्येकी तीन याप्रमाणे पंधरा संचालक हे नारायण आबा पाटील यांच्या पॅनलचे निवडून गेलेले आहेत. त्याचबरोबर उत उत्पादक सहकारी संस्था, बिगर ऊस उत्पादक सहकारी संस्थांमधून एक, अनुसूचित जाती जमाती प्रतिनिधीमधून एक, महिला प्रवर्गातून दोन व इतर मागास प्रवर्ग प्रतिनिधी गटातून एक, भटके विमुक्त जाती व जमाती विशेष मागास प्रवर्ग प्रतिनिधी गटातून एक एक असे टोटल एकवीस संचालक यातून निवडून गेलेले आहेत. यामधील निकालाचा निकालाची आकडेवारी जर पाहिली तर आपल्याला असे दिसून येते की जेऊर गटामधून आमदार पाटील गटाचे श्रीमान चौधरी यांना आठशे आठ हजार एकसष्ट मतं आहेत, तर महादेव पोरे यांना आठ हजार एकशे पंच्याण्णव मते आहेत, तर दत्तात्रय गव्हाणे यांना आठ हजार सहाशे सात मते आहेत. हे तीनही उमेदवार विजयी झालेले आहेत. त्याचबरोबर पराभूत उमेदवारांमध्ये जेऊर गटातून संजय मामा शिंदे यांच्या गटाकडून चंद्रकांत सरडे यांना सहा हजार आठशे शेहेचाळीस, तर प्रमोद बदे यांना सहा हजार आठशे अकरा आणि प्रशांत पाटील यांना सहा हजार आठशे सत्त्याण्णव मते आहेत. तर या जेऊर गटातून प्राध्यापक झोळ गटाचे रवींद्र गोडगे यांना आठशे वीस, दत्तात्रय कामटे यांना आठशे एकोणसाठ आणि शांतीलाल जाधव यांना आठशे अठ्ठेचाळीस मते आहेत. तर एकंदरीत जेऊर गटातून हा जो मतांमधला फरक आहे तो किमान बाराशे मताच्या आसपासचा फरक आहे या जेऊर गटातून. त्यानंतर पुढील गट असेल तो पोमलवाडी गट. पोमलवाड पोमलवाडी गटातून आमदार पाटील गटाचे किरण कवडे यांना आठ हजार पाचशे एकाहत्तर, नवनाथ झोळे यांना आठ हजार तीनशे त्रेचाळीस, संतोष पाटील यांना आठ हजार तीनशे अठ्ठावीस या तिघांना एवढी मते असून हे तिघे देखील नारायण पाटील गटातून विजयी झालेले आहेत. तर पराभूतांमध्ये पोमलवाडी गटातून संजय मामा शिंदे यांच्या गटाकडून दशरथ पाटील यांना सहा हजार सातशे एक, बबन जाधव सहा हजार आठशे सदोतीस, तर नितीन राजे भोसले यांना सहा हजार सातशे आठ. तर प्राध्यापक झोळ गटाचे रामदास झोळ हे देखील या पोमलवाडी गटातून स्वतः उभे होते, त्यांना अकराशे सदोतीस, भरत जगताप यांना सातशे सहासष्ट, प्रकाश गिरंजे यांना सातशे पासष्ट अशी मते मिळालेली आहेत. सालशे गटातून सालशे ऊस उत्पादक गटातून आमदार पाटील गटाचे रविकिरण फुके यांना आठ हजार दोनशे बत्तीस, तर दशरथ हजार यांना सात हजार नऊशे तेहतीस, तर आबासाहेब आंबारे यांना आठ हजार चारशे एकोणऐंशी मतं मिळून विजयी झालेले आहेत. तर शिंदे गटाचे विलास जगदाळे सहा हजार आठशे पन्नास, नागनाथ चिवटे सहा हजार सॉरी सहा हजार आठशे पाच, नागनाथ चिवटे यांना सात हजार एकोणचाळीस, तर नवनाथ जगदाळे यांना सहा हजार आठशे चार. तर याच गटातून प्राध्यापक झोळ गटाचे अण्णासाहेब देवकर यांना आठशे अठ्ठावन्न, भरत सरडे यांना आठशे तेरा, जगदाळे दत्तात्रय आठशे ब्याऐंशी मते मिळालेली आहेत. केम गटातून देखील हीच परिस्थिती असून केम गटातून देखील आमदार नारायण पाटील गटाचे दत्तात्रय देशमुख आठ हजार सहाशे पंचवीस, महेंद्र पाटील आठ हजार तीनशे सदोतीस, विजय नवले आठ हजार एकशे सहा हे तीनही उमेदवार विजयी झाले आहेत. तर पराभूतांमध्ये केम गटातून स्वतः माजी आमदार संजय मामा शिंदे यांना सात हजार व साठ सात हजार साठ मते, सोमनाथ देशमुख यांना सहा हजार सातशे अठ्ठावीस आणि सोमनाथ रोकडे यांना सहा हजार सातशे एकोणऐंशी मते मिळालेली आहेत. तर प्राध्यापक झोळ गटातून सुधीर साळुंके यांना आठशे चोवीस तर बापूराव तळेकर यांना नऊशे सत्त्याण्णव मते मिळालेली आहेत. रावगाव गटातून आमदार पाटील गटाचे अमोल घाडगे अमोल घाडगे आठ हजार पाचशे पंच्याहत्तर, देवानंद बागल यांना आठ हजार ब्याण्णव, तर राहुल सावंत यांना आठ हजार छत्तीस मतं मिळून हे तीनही पाटील गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. तर रावगाव गटातील पराभूतांमध्ये शिंदे गटाचे आशिष कल्याण गायकवाड यांना सहा हजार आठशे अठ्ठेचाळीस, अभिजित जाधव पाटील यांना सात हजार त्रेपन्न, विनय ननवरे यांना सहा हजार सहाशे चोपन्न व प्राध्यापक झोळ गटाचे रावगाव गटातून हरिभाऊ शिंजाडे हरिभाऊ झिंजाडे यांना नऊशे अकरा, कल्याण पाटील यांना नऊशे एकोणऐंशी, सुभाष शिंदे यांना सातशे चौऱ्याऐंशी मते मिळाले आहेत व हे पराभूत झालेले आहेत. तसेच भटक्या विमुक्त जाती व जमाती विशेष मागास प्रवर्ग प्रतिनिधी गटातून या विशेष मागास प्रवर्ग प्रतिनिधी गटामधून आमदार नारायण पाटील हे स्वतः विजयी झालेले आहेत. त्यांना तब्बल नऊ हजार चारशे बासष्ट म्हणजे हायेस्ट मतं मिळालेली आहेत. या निवडणुकीमधील सगळ्यात जास्त मते मताची आकडेवारी ही नऊ हजार चारशे बासष्ट विद्यमान आमदार नारायण पाटील यांना मिळालेली आहे. तर विरोधी शिंदे गटाचे अनिल केकान यांना सहा हजार आठशे एकोणऐंशी तर प्राध्यापक झोळ गटाचे रायचंद खाडे यांना आठशे एकाहत्तर मतं मिळालेली आहेत. महिला गटाच्या महिला राखीव प्रतिनिधी गटातून आमदार पाटील गटाच्या राधिका भीमराव तळेकर यांना आठ हजार पाचशे सदोतीस आणि उर्मिला हनुमंत सरडे यांना आठ हजार तीनशे त्र्याऐंशी मते मिळून ते विजयी झालेले आहेत. तर शिंदे गटातून गुंडगिरे शालन मनोहर यांना सात हजार त्र्याहत्तर तर सरडे मंदा तात्याबा यांना सहा हजार आठशे चौऱ्याहत्तर आणि प्राध्यापक झोळ गटाकडून नाईक नवरे इंदुबाई अजिनाथ यांना सातशे चौऱ्याण्णव तर मंगवडे रत्नमाला ज्ञानदेव यांना सातशे बासष्ट मतं मिळालेली असून उत्पादक सहकारी संस्था बिगर उत्पादक सहकारी संस्था पणन संस्था प्रतिनिधी गटातून आमदार पाटील गटाचे हरिदास केवारे दोनशे नऊ मतांनी विजयी झाले, तर शिंदे गटाचे सुजित बागल एकशे सत्तावीस व झोळ गटाचे सत्तावीस व झोळ गटाचे दशरथ कांबळे पाच अशी मते आहेत. इतर मागासवर्गीय जातीचा प्रतिनिधी गटातून आमदार पाटील गटाचे दादासाहेब पाटील हे नऊ हजार एकशे एकोणतीस मतां मते घेऊन विजयी झाले, तर रवींद्र गोडगे यांना नऊशे पन्नास व रोहिदास माळी यांना सात हजार एकशे शेहेचाळीस मते मिळालेली आहेत. अनुसूचित जाती जमाती प्रतिनिधी गटातून आमदार पाटील गटाचे राजेंद्र कदम यांना आठ हजार आठशे सहा मते मिळून विजयी झालेले आहेत. तर याच अनुसूचित जाती जमाती प्रतिनिधी गटातून शिंदे गटाचे सोनवणे बाळकृष्ण यांना सात हजार दोनशे सव्वीस तर प्राध्यापक झोळ यांच्या पॅनलकडून दशरथ कांबळे यांना एक हजार चौऱ्याण्णव मतं मिळून पराभूत झालेले आहेत. एकंदरीत पाहता यामध्ये रामदास झोळ यांच्या गटाला साधारणतः सातशे ते आठशे साडेआठशेच्या दरम्यान सर्व पॅनल्समधून सर्व गटांमधून मतदान झालेले आहे. तर साडेसहा हजार किंवा सात हजार सात हजाराच्या आसपास हे मतदान संजय मामा शिंदे यांच्या पॅनलला झालेले असून विद्यमान आमदार नारायण आबा पाटील यांच्या पॅनलला भरघोस मतं मिळाली आहेत. एकीकडं शेवटच्या दोन दिवसांमध्ये बाजी पलटली असं तालुक्यात म्हटलं जातंय की बागल गटाचा बागल गटाला मानणारा स्वतःचा असा सभासद वर्ग या कारखान्याच्या निवडणुकीत शेवटच्या क्षणी ॲक्टिव्ह झाला व त्यांनी हे झुकतं माप नारायण आबा पाटील यांच्या पारड्यात टाकल्याची उघड उघड चर्चा काही क्लिप्स या ठिकाणी व्हायरल झालेल्या होत्या व त्यातूनच नारायण आबा पाटील गटाला ही निवडणूक सु निवडणूक किंवा हा विजय सुकर झाला असं मानलं जाते. काही वर्तमानपत्रातून काही माध्यमातून याला उघड प्रसिद्धी देखील देण्यात आलेली असून यावेळी निवडणुकीत कसल्याही प्रकारे सहभागी नसणारा बागल गट मात्र यावर काहीच न बोलता एक प्रकारची मूकसंमती दाखवत आहे. तर याही पलीकडे जाऊन आणखी एक फॅक्टर विशेष ठरला, तो म्हणजे विद्यमान आमदार नारायण पाटील यांना मिळालेली माजी आमदार जयवंतराव जगताप यांची साथ. सुरुवातीच्या काळात आपण पंचाच्या भूमिकेत राहू मानणारे माजी आमदार जयवंतराव जगताप हे नंतर मात्र प्रचाराच्या शुभारंभाच्या सभेत दिसले व त्यांचा गट या या ठिकाणी सक्रिय झाल्याचे जाणून आले. या निवडणुकीमध्ये एकमेकांवर प्रचंड टीका, आमदार नारायण पाटील यांच्या यांना थेट टार्गेट करून सुभाष गुळवे, बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे यांनी जोरदार हल्ला चढवला होता.